तारीख होती 15 ऑगस्ट 1947. रात्रीचे 12 वाजले होते जेव्हा अख्खा भारत देश गाढ झोपेत होता. त्यावेळेस भारताच्या स्वतंत्रतेचा तो सुवर्णधडा लिहिला जात होता, ज्याची आपण कित्येक वर्षांपासून वाट बघत होतो. इंग्रजांपासून मुक्त होण्याचा इतका आनंद होता की सर्वांच्या डोळ्यांमध्ये येणाऱ्या स्वतंत्र भारत देशाचे ते सुवर्णक्षण होते, ज्याला मागच्या कित्येक वर्षांपासून इंग्रजांनी कैद करून ठेवले होते. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे त्यांचे पहिले भाषण चालू करतात. या भाषणाला ॲट्रेस विथ डेस्टिनी या नावाने ओळखले जाते. या भाषणाची सुरुवात ही या लाईनने होते. खूप दिवसांपासून स्वप्न होते की भारत देश स्वतंत्र व्हावा आणि तो आता होईल. शेवटी इंग्रज गुलामगिरीची काळी रात्र संपली आणि सूर्याच्या पहिल्या किरणांसोबत स्वतंत्रतेची सोनेरी सकाळ झाली. पण ही काय साधीसुधी सकाळ नव्हती. ही सोनेरी सकाळ येण्यासाठी कित्येक वीर जवानांना, क्रांतिकारकांना स्वतःचे बलिदान द्यावे लागले. पण एकीकडे स्वतंत्र होण्याचा आनंद होता तर दुसरीकडे मोठं संकट येत होतं आणि ते म्हणजे भारत पाकिस्तान फाळणीची रेष. या रेषेमुळे भारत आणि पाकिस्तानची वेगवेगळ्या भागात फाळणी झाली. एक अशी रेष होती ज्याची भरपाई हजारो लोकांना त्यांचे प्राण गमावून द्यावे लागले आणि करोडो लोकांना सुखाने संसार करत असलेल्या घरादाराला सोडावे लागले. भारत पाकिस्तान फाळणीमुळे मोठा हिंसाचार पसरला होता. दोन्ही देशांचे मिळून 10 कोटी लोक विस्थापित झाले होते. जवळपास 10 लाख लोकांना आपला जीव गमवावा लागला. तेव्हापासून भारत आणि पाकिस्तानमध्ये शत्रुत्व आहे. काही महिन्यांपूर्वी लोक एकत्र येऊन इंग्रजांविरुद्ध लढत होते, ते आता वाटणीमुळे एकमेकांचे दुश्मन आणि शत्रू झाले होते. या वाटणीमुळे माणुसकी तर माणसांमध्ये राहिलीच नव्हती. 15 ऑगस्टच्या 9 दिवस आधी 60 मुसलमानांची हत्या अमृतसरमध्ये करण्यात आली होती. याच्या ठीक 2 दिवस आधी 6 ऑगस्टला 74 शिखांची हत्या लुधियानामध्ये जलालाबाद रोडवरती करण्यात आली होती. 1947च्या ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच अमृतसरच्या जमिनीवरती सगळीकडे रक्तबंबाळ व्हायला सुरुवात झाली होती. अनेक लोकांची हत्या तिथे झाली होती. निष्पाप लोकांना त्यांचे प्राण गमवावे लागले. रोज लोकांची हत्या होत होती. अख्ख्या भारत देशामध्ये दंगली, मारामारी, हत्या करणे अशा गोष्टी घडत होत्या. त्या दुःखद गोष्टींना आता आपण बघू तर शकत नाही, पण अनुभवू शकतो. 13 ऑगस्ट 1947ला लाहोरपासून अमृतसरला एक ट्रेन रवाना होते. त्यामध्ये एकसुद्धा जिवंत माणूस दिसत नव्हता. 43 हिंदू शिखांची हत्या करण्यात आली होती. पंजाब वाटणीच्या आगीत जळत होता. तेव्हा दिल्लीपासून पाकिस्तानला एक ट्रेन जाते, ज्यामध्ये पाकिस्तानला जाणारे सरकारी कर्मचारी व त्यांचा परिवार असतो. दिल्लीतून चांगल्या पद्धतीने ट्रेन पाठवली जाते, पण जशी ट्रेन लुधियानाला पोहोचते तेव्हा पहिल्यांदा कोणत्या तरी ट्रेनवरती हल्ला होतो, ज्यामध्ये एक महिला आणि एका बाळाचा मृत्यू होतो. पण जेव्हा ही माहिती लाहोर आणि कराचीला पोहोचते तेव्हा बदला घेतला जातो आणि तो म्हणजे अमृतसरला येणाऱ्या ट्रेनमधल्या लोकांकडून. जेव्हा पाकिस्तानवरून अमृतसरला ट्रेन जाते तेव्हा त्यामध्ये एकसुद्धा जिवंत माणूस नसतो. सगळीकडे रक्तबंबाळ झालेली ट्रेन ही तिच्यासोबत काय झाले हे सांगत होती. जिकडे नजर जाईल तिकडे हत्या करून टाकलेली माणसे होती.
रक्त सांडलेले होते. कोणाचा हात नव्हता, कोणाचा पाय नव्हता. अशा प्रकारे लोकांची हत्या करण्यात आली होती. निष्पाप लोकांच्या रक्ताने रंगलेली ट्रेन ही सांगत होती की वाटणी किती महागात पडली आहे. 15 ऑगस्टच्या संध्याकाळी 5 वाजता पाकिस्तानची ट्रेन जेव्हा अमृतसरवरती येते त्यामध्ये फक्त आणि फक्त हत्या करून टाकलेली माणसं होती. आणि ट्रेनच्या शेवटच्या डब्यावर जे लिहिलं होतं त्याला बघून सगळे लोक आश्चर्य झाले. त्या ट्रेनच्या शेवटच्या डब्यावरती एक चिठ्ठी चिटकवली होती. त्यामध्ये असे लिहिले होते, पटेल आणि नेहरूसाठी हे स्वतंत्राचं गिफ्ट आहे. यांच्यानंतर दोन्हीकडचे येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेनमध्ये लोकांना मारहाण करून हत्या करण्यात येत होती. लाखो लोकांना त्यांचा विनाकारण जीव द्यावा लागत होता. कित्येक लोक आपल्या माणसांपासून दूर गेले, कित्येक लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. हजारो लोकांना पाकिस्तानमधले त्यांचं घरदार सोडून भारतात यावं लागलं आणि भारतामधून काही लोकांना घरदार सोडून पाकिस्तानला जावं लागलं. ही वाटणी माणुसकीच्या इतिहासातला सगळ्यात वाईट क्षण मानला जातो. भारत पाकिस्तानच्या वाटणीमध्ये मोहम्मद अली जिन्ना यांचा महत्त्वाचा वाटा होता. मोहम्मद अली जिन्ना जर राजकारणात नसते तर काही पर्याय असता आणि भारत पाकिस्तान वाटणी ही झाली नसती. मोहम्मद अली जिन्ना यांना भारताचे पंतप्रधान व्हायचे होते. मग त्यांना असे समजले की संपूर्ण भारताचा पंतप्रधान तर मी नाही होऊ शकत, पण पाकिस्तानचा नक्कीच बनू शकतो. आणि नंतर असंच काहीतरी झालं. 3 जून 1947 ही तीच तारीख आहे ज्या दिवशी भारताला स्वतंत्र करण्याची तारीख घोषित करण्यात आली. मोहम्मद अली जिन्ना यांची पाकिस्तान वेगळा करण्याची पण जिद्द पूर्ण झाली. 15 ऑगस्ट 1947 ही तारीख जी आहे ती याच दिवशी घोषित करण्यात आली होती. आता दिवस राहिले होते 73. त्या 73 दिवसांमध्ये जमिनीची वाटणी करायची होती, लोकांची वाटणी करायची होती, यासोबतच संपत्तीची देखील वाटणी करायची होती, जे काही इतके सोपे नव्हते. वाटणीचे काम हे तर अनुभवी लोकांकडे सोपवले होते. त्यांचं नाव होतं HM Patel आणि दुसरे होते चौधरी मोहम्मद अली. हे दोघे वाटणी करण्यामध्ये महत्त्वाचे कार्य करत होते. यांच्यासोबतच काही छोटे मोठे अधिकार ते सुद्धा काम करत होते, जे वेगवेगळ्या भागातून माहिती तयार करून देत होते. याच माहितीच्या आधारे वाटणी केली जात होती. त्याचे अध्यक्ष होते लॉर्ड माउंटबॅटन. कराचीमध्ये 14 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र दिवस साजरा केला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र दिवस म्हणून साजरी करण्यात आला. दोन्ही देशांमधील वातावरण हे अधिक तापत होते. या वाटणीनंतर दोन्ही देशांच्या सीमेवर लोखंडाची तार लावण्यात आली. त्याच्यानंतर पाकिस्तानमध्ये मुस्लिमच नाही तर हिंदू लोकसुद्धा आले होते. पण देशात शांतता कायम राहण्यासाठी मोहम्मद अली जिन्ना यांनी घोषणा केली की तेथील अल्पसंख्याक हिंदू कोणत्याही दबावाखाली न राहता आपला हिंदू धर्म पाळू शकतात. यामुळे वातावरण तात्पुरते तरी शांत झाले. पण आता वाटणी होणार ती पैशांची. दोन्ही देशांमधली वाटणी म्हणजे दोन भावांमधल्या वाटणीपेक्षा काही कमी नव्हती. ऑफिसमधल्या खुर्चीपासून ते लायब्ररीमधल्या पुस्तकांची वाटणी करण्यात आली होती. त्यामध्ये देशातला पैसा, अडका, सोने, नाणे, चांदी सर्व काही वाटणी करण्यात येणार होती आणि रेल्वेमधला 40% भागसुद्धा पाकिस्तानला देण्यात येणार होता. तसेच भारताच्या बजेटमधून पाकिस्तानला 75 करोड रुपये देण्याचे ठरले होते, जेणेकरून ते आपल्या नवीन तयार झालेल्या देशात काही विकास कामे करतील म्हणून. पण भारताने 75 करोड रुपयांमधले त्यांना फक्त 20 करोड रुपये दिले. बाकीचे 55 करोड रुपये देण्यासाठी भारताने सरळ नकार दिला. कारण इतकी मारहाणी करून, हत्या करून जे लोक बेघर झाले, लाचार झाले, त्यांच्यासाठी त्यांना लवकरात लवकर राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था करायची होती. भारताकडे ही सगळे कामे करण्यासाठी जास्ती बजेट शिल्लक राहिले नव्हते, म्हणून पाकिस्तानला राहिलेले 55 करोड रुपये देण्यासाठी भारताने सरळ नकार दिला होता. पण ही गोष्ट महात्मा गांधीजींना मान्य नव्हती. मग ते उपोषणाला बसले. त्यांची अशी मागणी होती की त्यांना राहिलेले पैसे देऊन टाका. या उपोषणामुळे भारताला राहिलेले 55 करोड रुपये हे पाकिस्तानला द्यावे लागले. आता नंतर विषय येतो तो म्हणजे राष्ट्रीय झेंड्याचा. दोन्ही देशांनी आपल्या आपल्या देशाचे झेंडे हे माउंट बॅटनकडे दिले. भारताचा झेंडा म्हणजे तिरंगा होता आणि पाकिस्तानचा झेंडा म्हणजे त्यामध्ये इस्लामिक कलरचे चंद्र होते. तेव्हापासून हे दोन्ही झेंडे कायमस्वरूपी घोषित करण्यात आले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.